दोन कॉर्नर असतात. कॉम्पिटिशनच्या वेळेस डोक्याला हेडगार्ड, छातीला chest guard, arm guard, shin guard, पूर्ण बॉडी प्रोटेक्ट असते. ह्याला मध्ये फोम लावलेला आहे, स्पंच आहे, गादीचा स्पंच आहे आणि वरतून सेल्फ त्याला रॅप केलेलं आहे. पॉईंट सिस्टीम जी आहे तर ती शोल्डरला लागला की पॉईंट आहे, बोथ शोल्डर, पायाला पॉईंट आहे, मांडीला पॉईंट आहे, पायाला पॉईंट आहे, हाता कोपरापासून हातापर्यंत इथं पॉईंट नाही आहे, शोल्डरला आहे. डोक्यात मारायला अलाउड नाही, तोंडावर मारायला अलाउड नाही, असा शूट करायला अलाउड नाही किंवा रफ अटॅक करायला अलाउड नाही. बॅक साईडला मानेपासून खाली पायापर्यंत ऑल बॉडीला कुठे जरी टच झाला तरी पॉईंट आहे. म्हणजे या पद्धतीने रोलिंग करायचं असतं. हे रोलिंग समोरच्याने मारलं तर आपण असा डिफेन्स करू शकतो. हा इकडचा इकडे, इकडचा इकडे, शोल्डरचा असा, या शोल्डरचा असा अडवू शकतो. अडवून पण आपण पॉईंट घेऊ शकतो. फक्त टच अँड बॅक, पायाची मुवमेंट हे अशा पद्धतीनं आणि हाताची मुवमेंट हे अशा पद्धतीनं, म्हणजे गोल फिरायचं असतं. साधारण बारा बाय बाराची रिंग असते, खाली रबर मॅट असतं, इंटरलॉकिंग रबर मॅट असतं, त्याच्यावरती याच्या फाईट होतात, स्टिक फाईट होतात. आत्ता सतरा ऑगस्टला डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन झाली, पुण्यातल्या साडेपाचशे विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबरला शिवशंकर सभागृह येथे स्टेट कॉम्पिटिशन आहे, पूर्ण महाराष्ट्रातून तिथं टीम येणार आहे. तुम्हाला जर इच्छा असेल तुम्ही तिथं पण कॉम्पिटिशन बघण्यासाठी अठ्ठावीस तारखेला येऊ शकता. हे झालं एका पॉईंटच्या बाबतीमध्ये. स्वतःभोवती गोल फिरून जर टच केला तर दोन पॉईंट मिळतात आणि जर उडान करून टच केला तर तीन पॉईंट मिळतात. हे असे साधे सोपे रूल्स आहेत स्टिक फाईटचे. आता आम्ही खेळून दाखवतो डेमॉन्स्ट्रेशन.
साईडला होतं माझं.
माझ्यासोबत जी खेळती ती मानसी भिसे नाव आहे, इंटरनॅशनल प्लेअर, इंडियाला रिप्रेझेंट केलेलं आहे तिनं. बघा, तिचा मजबूत डिफेन्स आहे. असा साधा सोपा इव्हेंट आहे. हा तुम्ही तुमच्या शाळेमध्ये पण नक्की सुरू करू शकता आणि विद्यार्थ्यांना याच्या माध्यमातून महापौर चषक स्पर्धा असतील, जिल्हा क्रीडा परिषदेच्या स्पर्धेमध्ये, जिल्हा क्रीडा परिषदेची स्पर्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, झेडपीच्या मॅचेस, झेडपीच्या मॅचमध्ये पण हा इव्हेंट आहे, सिलंबम या नावाने. याचं साहित्य पाहिजे असेल तर तुम्हाला इथंच याचं साहित्य पण उपलब्ध आहे. उद्या आपण जर जर तुम्हाला सुरू